काल दिल्लीमध्ये भाजपची कोर कमिटीची बैठक पार पडली. ज्या राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका येऊ घातल्या आहेत त्या राज्यातल्या नेत्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं. सध्या आपल्यासोबत भाजपचे नेते Raosaheb Danve आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काल ते सुद्धा त्या बैठकीमध्ये उपस्थित होते. सर, खरं तर असं वाटत होतं की महाराष्ट्रामध्ये या बैठकीनंतर अनेक बदल दिसून येतील, अनेक नवीन नियुक्त्या बघायला मिळेल. काय आता जैसे थेच परिस्थिती बघायला मिळत आहे, काय कालच्या बैठकीमध्ये चर्चा झाली, काय सांगाल?
कालची बैठक अशा काही नवीन नियुक्त्या किंवा काही बदल घडवण्यासाठी नव्हती, तर आत्ता देशभरामध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या या निवडणुकीमध्ये प्रत्येक राज्यातल्या कोर कमिटीच्या पदाधिकाऱ्यांना राष्ट्रीय अध्यक्ष अमि नड्डाजी, अमित भाई आणि आमच्या वरिष्ठ नेत्यांनी बोलवलं होतं. आणि ही काही बैठक केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नव्हती, तर प्रत्येक राज्यातली बैठक त्यांनी घेतली. त्यात एक महाराष्ट्रालाही बोलवलं होतं. वेगवेगळ्या राज्याच्या वेगळ्या वेळेस ह्या बैठका झाल्या आणि बैठकीमध्ये प्रामुख्यानं जी चर्चा झाली ती की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या राज्यात काय स्थिती होती आणि जी स्थिती होती त्याचे काय कारणं होते या विषयावर प्रामुख्यानं चर्चा झाली. आणि आगामी ज्या निवडणुका विधानसभेच्या त्या महाविकास आघाडींना एकत्र कशा लढायच्या, जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा ठरवायचा आणि आपसात राज्यस्तरावर एकत्र बसून सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी समन्वय घडवून आणावा आणि विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जावं अशा प्रकारच्या सूचना श्रेष्ठींनी आम्हाला केल्या आणि बैठक संपली.
नक्की सर, आप लोकसभा निवडणुकीत आपण जर बघितलं तर सगळ्यात जास्त फटका भाजपला महाराष्ट्रामध्ये बसलेला आहे आणि आता विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी तत्पूर्वी नक्की त्याच अनुषंगाने काय चर्चा झाल्या, कोणकोणते बदल किंवा कोणकोणत्या विषयांवरती खरं तर चर्चा झाली ज्यामुळे तुम्हाला फटका बसला लोकसभेत आणि ते फटका आता टाळण्यासाठी
हे बघा, लोकसभेच्या निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुका जर आपण मागं वळून पाहिलं तर केव्हाच दोन्ही निवडणुकीची आकडेवारी जुळत नाही. मला आठवतं एकोणीसशे नव्याण्णवला जेव्हा लोकसभा आणि विधानसभा एकत्र झाल्या तेव्हा भारतीय जनता पक्षाला बहुमत दिलं आणि त्याच वेळेस विधानसभेच्या निवडणुका होत्या तेव्हा भारतीय जनता पक्ष सत्तेत असतानासुद्धा आम्ही हरलो. आणि त्यानंतर ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये लोकसभेचे मतदान करण्याची जी काही मनस्थिती असती मतदाराची ती वेगळी असती आणि विधानसभेची मनस्थिती वेगळी असती. आणि त्यामुळे हीच पुनरावृत्ती विधानसभेच्या निवडणुकीत होईल अशा भ्रमात जर कधी समोरचे असतील तर मला असं वाटतं ते चुकीचं आहे. लोकांनी जे काही वातावरण होतं त्या वातावरणाचा परिणाम म्हणून या निवडणुकीमध्ये मतदान आम्हाला कमी केलं ही गोष्ट खरी आहे, परंतु विधानसभेच्या निवडणुकीत मात्र भारतीय जनता पार्टी आणि आमचे मित्रपक्ष नक्कीच महाराष्ट्रात सरकार स्थापन करतील अशी आम्हाला खात्री आहे.
राज्यात अनेक बदल होतील असं बोललं जात होतं, त्यात प्रदेशाध्यक्ष बदलू शकतात अशी देखील चर्चा होती, तर ही शक्यता किती खरी ठरेल किंवा याच्यामध्ये काही बदल होईल?
ही वर्तमानपत्रातली चर्चा आहे, मीडियातली चर्चा आहे, परंतु भारतीय जनता पक्षाच्या स्तरावर अशा प्रकारची कुठलीही चर्चा नाही. बदल अपेक्षित असतो. भारतीय जनता पार्टीमध्ये एक व्यक्ती एक पद हे पहिल्यापासून आहे. मी सुद्धा केंद्रामध्ये मंत्री असताना मला जेव्हा राज्याचं अध्यक्ष केलं त्या टायमाला मला मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता आणि अध्यक्षपदी मी कायम झालो होतो. तसं आता आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी केंद्रीय मंत्री झालेत आणि ते केव्हा तरी मग आता दुसरे राष्ट्रीय अध्यक्ष आम्हाला न्यावं नेमावं लागणार आहेत आणि ती काही पद्धत आहे, प्रक्रिया आहे, त्यामुळे तो बदल नाही म्हणता येणार. ते राष्ट्रीय अध्यक्ष होते, ते मंत्री झाले आणि त्यामुळं आता त्या जागी दुसरे अध्यक्ष येतील आणि त्यानंतर ज्या काही नियुक्त्या होतील तेव्हा तो प्रश्न निर्माण होईल. पण आज तारखेला भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षाच्या पदाधिकाऱ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करण्याचं कुठलंही पक्षाचे मनात विचार नाही आहे.
फक्त केवळ हिंदुत्वावरतीच किंवा हिंदू या मुद्द्यावरतीच अवलंबून न राहता आपल्याला आता सोशल इंजिनिअरिंग इंजिनियरवरती सुद्धा खूप आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे असा सुद्धा सल्ला आर एस एसने दिला असं कळतंय.
भारतीय जनता पक्ष आज नाही, गेल्या अनेक वर्षापासून हा मुद्दा लावून धरतोय. केवळ हिंदुत्व तर आहेच आमचं मूळ, पण त्याचबरोबर सर्व जाती धर्माच्या नेत्यांना भारतीय जनता पक्षात आणून भारतीय जनता पार्टीचं वाढायचं काम वसंत भागवांनी भागवतांनी त्या काळामध्ये केलं आणि त्यामुळं सोशल इंजिनिअरिंग हा विषय मुळामध्ये सुरुवात भाजी भारतीय जनता पार्टीनं केलेला आहे. आणि त्यामुळं आमच्याकडं अण्णा डांगेसारखे मोठे नेते होते, आमच्याकडे गोपीनाथ मुंडेसारखे होते, प्रमोद महाजनांसारखे होते, सगळे नेते आमच्याकडं सर्व जातीपातीचे नेते आमच्या पक्षामध्ये होते आणि आताही आहे. आणि त्यामुळं सोशल इंजिनिअरिंग जेवढी चांगली भारतीय जनता पक्षामध्ये तेवढी अन्य पक्षामध्ये कुठं दिसतं असं मला वाटत नाही.
सर, आता तुम्ही सुद्धा या निवडणुकीमध्ये तुमचा पराभव झाला, जरांगे फॅक्टर अर्थातच महा मराठवाड्यात चालला, आता ओबीसींनी सुद्धा आता आपला आंदोलन सुरू केले. जरांगे असा आरोप करतात की सरकारने पुरस्कृत केलेला आहे आणि सरकारच्या म्हणण्यानुसार हे कुठेतरी आंदोलन सुरू आहे ओबीसींचं.
हे बघा, मराठा समाजाला आरक्षण मिळावं हा लढा एकोणीसशे ऐंशीपासून सुरू झाला. अण्णासाहेब पाटील जे होते त्यांनी मराठ्यांना आरक्षण द्यावं अशा प्रकारची सुरुवात केली होती.
आणि त्यांनी एक मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये घोषणा केली होती की जर मला मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर मी राहणार नाही. आणि तुम्ही बघितलं असेल की त्यांनी स्वतःवर गोळी झाडून घेतली आणि त्यात ते गेले. तेव्हापासूनचा हा लढा तीव्र होता. त्यानंतर अनेक वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीनं हे आंदोलन चालवलं गेलं, परंतु आत्ता त्याची तीव्रता अधिक वाढली आणि जनतेचा सहभाग या आंदोलनामध्ये अर्थातच जास्त होता. आणि म्हणून हा जो काही रोष होता तो जो कोणतं सरकार सत्तेवर असेल त्या सरकारवर आता या निवडणुकीमध्ये लोकांनी रोष काढलेला आहे. परंतु मागचा इतिहास जर पाहिला तर ऐंशीपासून तर नव्वदपर्यंत आणि पंच्याण्णव नंतर या राज्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आलं, त्यांनीसुद्धा मराठा समाजाला कधी न्याय दिला नाही. परंतु या आंदोलन काळामध्ये त्या गोष्टीकडं कोणी फोकस केलं नाही. परंतु आता आम्ही सरकारमध्ये होतो, अर्थात लोकांचा राग आमच्यावर होता आणि त्यामुळं काही प्रमाणात त्या आंदोलनाचा फटका आम्हाला बसलेला असेल, नाही असं म्हणता येणार नाही. परंतु मूळ मतदार जो होता भारतीय जनता पार्टीचा तो आम्हाला पडला आणि आम्हाला जवळपास अडीच कोटी मतदान झालं आणि महाविकास आघाडीला दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतदान झालं. साधारणतः फक्त दोन लाख मताचा फरक आहे आणि तो ती पॉ पॉईंट तीन टक्क्याचा फरक पडतो. मला असं वाटतं की फार काही त्यांच्यात आणि आमच्यात फरक आहे असं नाही आहे.
सर, लोकसभेत मराठा समाजाने महायुतीला कमी मतदान केले हे आकडेवारीनुसार सुद्धा दिस दिसलं. आता ओबीसी समाज सुद्धा आक्रमक झालेला आहे, रस्त्यावरती आता ते उतरलेत. तर या सगळ्यामधून आता तुम्ही मार्ग कशा पद्धतीने काढणार आहात? अर्थात तुम्ही आता राज्यामध्ये सरकारमध्ये आहात म्हणून आरोप सुद्धा सरकारवरतीच केले जातात. याचा फटका आता विधानसभेत बसू नये म्हणून एकीकडे दोन्ही समाज हे नाराज होऊ नये म्हणून आता कशा पद्धतीने मार्ग काढला जाणार आहे या संदर्भात सुद्धा काही चर्चा?
देशात आणि राज्यात जेव्हा जेव्हा अशा प्रकारचे आंदोलनं झाले त्या आंदोलनाचा रोष हा अर्थात सत्ताधाऱ्यांवर असतो. केंद्रात आणि राज्यात आम्ही सत्तेत असल्यामुळं साहजिकच आंदोलनकर्त्यांचा रोष हा आमच्या सरकारवर आहे. परंतु याचबरोबर एक गोष्ट तपासली पाहिजे की आज आम्ही सरकारमध्ये म्हणून हे काही आंदोलन आज सुरू झालं नाही. मी सांगितलं की एकोणीसशे ऐंशीपासून हे आंदोलन सुरू आहे. आम्ही तर आत्ता सत्तेत कमी कालावधीमध्ये आलो, परंतु सुरुवातीपासून जेव्हा जेव्हा हे आंदोलन सुरू झालं तेव्हा तेव्हा फक्त मराठा समाजाला समजावण्याचं काम त्यांनी केलं. आपल्याला माहिती आहे की दोन हजार चौदाला लोकसभेमध्ये सपाटून मार खाल्ला काँग्रेसने आणि आता विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा आपल्याला मार खावा लागतो म्हणून त्या टायमाला नारायण राणेच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त केली आणि मराठा समाजाला आरक्षण दिलं. आणि कोर्टाने ते फेटाळलं. त्याचं कारण सांगितलं की जर तुम्हाला एखाद्या समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर मागासवर्गीय आयोगाची स्थापना करावी लागते, आयोगांना दौरे करायचे असतात आणि लोकांचे मतं घ्यायचे असतात आणि त्या समाजाला मागास ठरवावं लागतं, मग ते सा आर्थिकदृष्ट्या असू द्या, शैक्षणिकदृष्ट्या असू द्या.
पण लोकांना त्यांनी धुळफेक केली आणि आरक्षण दिलं, ते रद्द झालं. पण त्यानंतर जेव्हा आमचं सरकार आलं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, पहिलं काम आम्ही जर काय केलं असेल तर मागासवर्गीय आयोगाची स्थापना केली, गायकवाड समिती अध्यक्ष नेमलेत, त्यांनी दौरे केले आणि त्या आयोगाने मराठा समाजाला हे शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास ठरवलं आणि ते आरक्षण दिलं. आमचं सरकार असताना ते आरक्षण आम्ही हायकोर्टामध्ये टिकवलं. आमचं सत्तांतर झालं, सरकार दुसरं आलं, पण सुप्रीम कोर्टामध्ये ते आरक्षण त्यांनी टिकवण्याचं कारण असं होतं की जर त्यांनी चांगली वकिलाची फौज उभी करून जर ते आरक्षण टिकवलं असतं तर आज हा आंदोलनाचा लढा संपलेला होता. मराठ्यांना आरक्षण ऑलरेडी दिलं गेलं होतं आणि आजही मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं आहे. मला असं वाटतं की त्याच्यावर समाजाचं समाधान नाही. आता ओबीसीनं बी आंदोलन सुरू केलं आहे. योग्य नि योग्य त्या पद्धतीनं हे सरकार हाताळण्याचं काम करत आहे आणि मला असं वाटतं की दोन्ही समाज हे विषय समजून घेऊन शांततेच्या मार्गाने हा विषय मार्गी लावतील.
रणनीती आखली आहे का आपण त्यांना शांत करण्यासाठी?
मला असं वाटतं की सरकारमध्ये रणनीती आखण्याच्या संदर्भामध्ये त्यांच्या जे काही विषय असतील, आज का उद्या काहीतरी त्यांचं शिष्टमंडळ इथं येणार आहे. मराठा समाजाच्या शिष्टमंडळाशी अनेक वेळा चर्चा केलेली आहे. आज मला वाटतं ओबीसी समाजाचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्याला भेटणार आहे, त्यातून काहीतरी मार्ग निघेल.
सर, आता एकीकडे आपण बघतोय की ओबीसी समाज आता आक्रमक झाला असून जे ओबीसीचे नेते आहेत, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे सुद्धा पक्षामध्ये नाराज आहेत. विरोधी म्हणजे अप्रत्यक्षपणे ते नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. अशी सुद्धा माहिती मिळते की ठाकरेंच्या संपर्कात आहेत. जर असे ज्येष्ठ नेते जर नाराज असतील आणि मोठा समाज त्यांच्या मागे आहे, ते गेल्याने देखील तुम्हाला फटका बसण्याची शक्यता असते.
खरं तर या गोष्टीचा खुलासा स्वतः भुजबळाने रात्री केलेला आहे की मी नाराज नाही आहे आणि ह्या वावड्या उडवल्या जातात. आणि आमचं स्वतःचं मत आहे, मी एकोणीसशे नव्वदपासून भुजबळ साहेबाला ओळखतो. ते जेव्हा जे बोलतात ती गोष्ट खरी असते आणि त्यांनी बोलून दाखवली की मी नाराज नाही आहे. पण तरी वर्तमानपत्रात अशा प्रकारच्या बातम्या येतात आणि शेवटी तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. त्यांचे नेते अजितदादा आहेत. जर नाराज तर नाहीच, पण असतील तर ते त्यांची बैठक करतील, बैठकीत चर्चा करतील, तोडगा काढतील तो.
नक्कीच. सर, तुम्ही अनेक वर्ष जालना लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे, मोठ्या मताधिक्याने तुम्ही निवडून आले आतापर्यंत. अर्थात तुम्हाला यावेळेस फटका बसला. दुसरीकडे आकडेवारीनुसार जे कळतंय की मित्रपक्षांची भाजपला तेवढी मदत झालेली नाही, तर या संदर्भात आता नक्की कशा पद्धतीने तुम्ही पुढे जाणार आहात, काय या संदर्भात चर्चा झालेली आहे? मित्रपक्षाची खरोखरच मदत नाही झाली?
हे बघा, राजकीय माझा जो काही राजकीय अनुभव आहे त्या राजकीय अनुभवाप्रमाणे हर निवडणुकीमध्ये कोणी ना कोणी एखादा व्यक्ती किंवा एखाद दोन व्यक्ती हा नाराज असतो. नाराजीचे कारणं वेगवेगळे असतात, तर नेता विरुद्ध जात असतो म्हणून काय त्याच्या बोलण्यावर मतदार विरुद्ध जात नसतो. एखादा दोन माणूस माझ्या विरोधात गेला असेल पण मतदार तर माझ्या बाजूनं होते. शेवटी मला जे काही मतं कमी पडले त्याचं एकमेव कारण होतं की मी सांगितलं त्या पद्धतीप्रमाणे की राजकारणामध्ये एकतर कन्व्हिन्स करावं लागतं किंवा कन्फ्यूज करावं लागतं. काँग्रेसने कन्व्हिन्स कन्फ्यूज केलं आहे की जर भारतीय जनता पक्षाचे चारशे लोक निवडून आले तर संविधान बदलतील. खरं तर या देशाच्या सुप्रीम कोर्टाने डायरेक्शन दिले की संविधानाचा मूळ ढाचा कोणताही सरकार बदलू शकणार नाही हे सांगितलेलं आहे. पण काँग्रेसनं तर ऐंशी वेळेस संविधानामध्ये बदल केला आहे. पण ते एकदा कन्फ्यूज झालेल्या मतदाराला कन्व्हिन्स करण्यासाठी आम्ही जे काही प्रयत्न केले ते शेवटपर्यंत आम्ही यशस्वी झालो नाही, त्याचा हा परिणाम झाला. मला असं वाटतं की या समाजाला पुन्हा जवळ करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे नेते सर्व प्रयत्न करतील.
एन डी एचे अनेक खासदार आमच्या संपर्कात आहेत असा दावा राहुल गांधी यांनी केला आहे आणि सरकार कधी कोसळू शकते असाही त्यांनी दावा केला आहे.
एन डी एचे खासदार त्यांच्या संपर्कात आहेत हे त्यांचं स्वप्न आहे. उलट काँग्रेसचे टिकतात का नाही पाच वर्ष हा खरा प्रश्न आहे. राहुल गांधींनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजे आपल्या खासदार सोडून जाण्याची त्यांना जी भीती आहे ते थांबवणं हा त्याचा अर्थ आहे, बाकी नाही काही.
सर, शेवटचा प्रश्न, फक्त हिंदूंवरच तुम्ही अवलंबून राहिले म्हणून एवढा फटका बसला? तशा पद्धतीने तुम्हाला आर एस एसने सुद्धा आता सांगितलेलं आहे की फक्त एका समाजावरती अवलंबून राहून चालणार नाही, विधानसभेसाठी आता मोठे बदल करावे लागणार.
हे बघा, आम्ही काही हिंदूंच्या बाबतीत नाकारत नाही. मूळ प्रश्न आहे की मोदीजी राजकारण करत असताना सबका साथ सबका विकास, ज्या काही योजना आखल्या असतील या देशातल्या मतदारासाठी, सामान्य नागरिकासाठी, त्याच्यामध्ये काही भारतीय जनता पार्टीनं भेदभाव केला असं नाही. चार कोटी लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत घर घर दिले, ते काही जातीच्या आधारावर नाही दिले. पाच किलो मोफत धान्य दिले, ते काही जातीच्या आधारावर नाही दिले. आयुष्यमान भारतचे कार्ड दिले, ते काही जातीच्या आधारावर नाही दिले. प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर सहा हजार रुपये टाकण्याचं काम मोदीजीनं केलं, ते काही ह्या समाजाला दिले आणि त्या समाजाला दिले नाही असं नाही झालं. जातीच्या आधारावर सरकारनं काम केलं हा आरोप मुळामध्ये विरोधी पक्षाचा चुकीचा आहे. आणि त्यामुळे सबका साथ सबका सबका विकास सबका विश्वास हे तीन मुद्दे राजकारणामध्ये घेऊन आमच्या सरकारनं काम केलेलं आहे. परंतु विरोधकाचा जो आरोप आहे की निव्वळ हिंदुत्वाचं आम्ही काम करतो, हिंदूसाठी आम्ही काम करतो, हा आरोप चुकीचा आहे.
सर, तुमच्यावरती काही मोठी जबाबदारी देण्यात येईल आगामी दिवसात?
हे बघा, राजकीय पक्षाचा मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. मी ग्रामपंचायतचा सदस्य होतो, मग सर मग सरपंच झालो, मग सभापती झालो, मग आमदार झालो, मग खासदार झालो आणि मग मंत्री झालो.
पण ज्या टायमाला मी राजकारणात आलो त्या टायमाला मी असा कधी विचार नव्हता केला की मी केंद्रात मंत्री होईल. आणि केंद्रात मंत्री झाल्याच्या नंतर मला असं वाटत नव्हतं की मी आता पराभूत होईल, कारण मी पाच वेळेस लोकसभेत आणि दोन वेळेस विधानसभेत, सात वेळेस पस्तीस वर्ष मी आमदार खासदार आहे. पण हा जनमताचा कौल आहे, पराभव मी मान्य केला. माझाच नाही, आमच्या पक्षाच्या नेतृत्वाने सुद्धा आमच्या पक्षाचा पराभव मान्य केला. आणि त्यामुळं पक्ष कोणती जबाबदारी भविष्यात देतो ते काम करण्याची आमची तयारी आहे. त्यांनी जर उद्या म्हणलं की एखादी ग्रामपंचायतची निवडणूक एखाद्या जिल्ह्यातून तुम्हाला तिथे जाऊन बसावं लागतं तरी आम्ही बसायला तयार आहे. असं नाही म्हणतात की आम्ही आता पुढचं काम करणार नाही. भारतीय जनता पार्टीनं आम्हाला एवढं मोठं केलं आहे. एका गावचा ग्रामपंचायतचा सरपंच जर केंद्रीय मंत्री पदापर्यंत जातो तर तो काय घरात थोडा बसणार आहे. मी तर माझ्या सगळ्या लोकसभा मतदारसंघाचा दौरा केला आणि आता मराठवाड्यात दौरा आहे माझा एकवीस तारखेपासून. त्यामुळे मी ब घरात बसणारा कार्यकर्ता नाही आहे. जबाबदारी दिली तरी मी काम करणार, नाही दिली तरी मी काम करणार. असं काही घरात बसणारा कार्यकर्ता नाही मी.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आता महायुतीचे जे घटक पक्ष आहेत ते आता तयारीला लागलेत. कालच एक मोठी बैठक दिल्लीमध्ये पार पडली आणि या ब-, या बैठकीमध्ये अनेक विषयांवरती चर्चा करण्यात आली. कशा पद्धतीने आता ज्या पद्धतीने ओबीसी समाज आक्रमक झाला असून रस्त्यावरती उतरलेला आहे, त्यांना शांत करण्यासाठी आता सरकारकडनं कोणते प्रयत्न केले जातील हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
जगन झालं का ते?
व्हिडिओ जर्नलिस्ट सोमेशसह सीमा आडे, झी चोवीस तास, Mumbai.
Zee चोवीस तास.